कवठे महकाळमधील पाटील होंडा शोरूम व महालक्ष्मी स्वीट मार्ट या बेकरीला भीषण आग या भीषण आगीमध्ये अंदाजे तीस ते पस्तीस गाड्या जळून खाक तर महाकाली स्वीट मार्ट या बेकरीला आग लागल्याने हा अनुचित प्रकार घडलेला आहे या आगीमध्ये जवळजवळ चार ते पाच दुकान यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे यामध्ये प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये होंडा शोरूम या, या गाड्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे आगीचे कारण अस्पष्ट आहे